रामकृष्ण हरी. मित्रांनो, <clears throat> तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 89 नंबरचा अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत ते थोरी गर्जताती पवाडी. तुझे पायी माझा भाव पुसी जन्म मरण ठाव, देवाचा तू देव स्वामी सकळा ब्रह्मांडा. मागणे ते तुझ मागो जीव भाव तुझ सांगो, लागो तरी लागो पाया तुमच्या दातारा. दिसो देसी केविलवाणे तरी तुझची हेडणे, तुका म्हणे जिने माझे तुझ आधीन. त्याचा एकदा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते परमेश्वराला उद्देशून म्हणतात ते, हे हरी तू उदार आहेस अशी चराचरात जगतात कीर्ती आहे. चर अधिका चर म्हणजे चराचर म्हणजे सखंड ब्रह्मांडामध्ये जे चालतं जे चालत नाही ते, जे दिसतं ते दिसत नाही ते, अशा संपूर्ण ब्रह्मांडामध्ये तुझी कीर्ती आहे. तुझ्या थोरवीचे असंख्य पावाडे वेदशास्त्र पुराणामध्ये गरजत आहेत. हे देवा, तुझ्या पायाच्या ठिकाणी माझा भाव आहे. तू माझे जन्म मरणाचा ठाव ठिकाणा नाहीसा कर, कारण तू देवांचा देव असून ब्रह्मांडाचा स्वामी आहे. जे काही मागायचे ते तुझ्याजवळच मागू आणि अंतःकरणातील हितगुज तुझ्याजवळच सांगू. हे दातारा, पाया पाडायचे ते तुझ्याच पाया पडू. तुकाराम महाराज म्हणतात, या जगात तू आम्हाला हीन किंवा केविलवाणे ठेवशील तर तो तुलाच कमीपणा आहे. हे देवा, माझे सर्व जिने तुझ्याच अधीन आहे. मोठा अभंग आहे. तुकाराम महाराज सांगतात त्या अनेक अभंगामध्ये तुकड्या तुकड्यामध्ये आपण अभ्यासलेला आहे, पण आज एक असा एकत्र गठ्ठा त्यांनी त्या अभंगामध्ये सांगितलेला आहे. तुकाराम महाराज परमेश्वराजवळ बोलताना काय त्यांचं मागणं मागताना तो अभंग आहे की आम्हीच मागं तुम्हाला सांगितलं, आपल्याला काही मागायचं असेल तर परमेश्वराजवळ मागावं, इतरांजवळ मागावं. आपल्या काय गाराणे आहे ते परमेश्वराजवळ सांगात, आपल्या काय तक्रारी आहेत त्या परमेश्वराजवळ सांगाव्यात. परमेश्वर आपल्यासमोर आहे, आपल्या घरातला एक मेंबर आहे, अशा पद्धतीने आपण त्याच्याशी बोलावं. मन मोकळं होतं. कोणाला तरी शेवटी माणसाला कसं असतं, आपलं दुःख कोणाला तरी सांगितलं तर मन मोकळं होतं.
आपल्याला काय अपेक्षा आहेत आपल्या घरामध्ये आपण बोलू शकत नाही, पण मग आपण देवाजवळ तर बोलू शकतो, कारण देवाला न सांगताही समजतं. मनातल्या मनात बोला, पण परमेश्वराशी बोलण्याचा रोज प्रघात ठेवा की रोज सकाळी थोडंसं 2 मिनटं त्याच्याशी बोलायचं, नाही का? की देवा काल माझ्या हातून अशी चूक झाली, मला माफ कर, आज माझा असं करायचा विचार आहे, नाही का? मी आज भावाला भेटायला चाललो, तो आजारी आहे, त्याला लवकर बरं कर, नाही का? मी आज ऑफिसला चाललो, आज आमचे मोठे साहेब येणार आहेत, मला सांभाळून घे. तुमच्या मनात जे काही आहे ते परमेश्वराशी बोलावं, परमेश्वर आपलं गाराणं आहे. मग ही सवय राहिली की मन शांत होतं. तुम्ही अनुभव घेऊन पहा की आपण परमेश्वराजवळ आपलं मागणं मागितलेलं आहे तर परमेश्वर आता आपल्याला सांभाळून घेईल, ही भावना आपोआपच आपल्या मनामध्ये तयार होते. तुकाराम महाराज सांगतात की देवाची अगोदर स्तुती करत आहेत परमेश्वर. तुकाराम महाराज काय करतात? देवाची अगोदर स्तुती करतात. तुझी कीर्ती चराचरात भरलेली आहे, नाही का? आता भगवंताची कीर्ती कशा कशाबद्दल आहे? यश, श्री, औदार्य, ज्ञान, ऐश्वर, वैराग्य, भगवंताचे 6 गुण आहेत, नाही का? म्हणून तर त्याला भगवान मानतात. हे गुण इतरांजवळ सापडत नाहीत, सापडले तर कमी प्रमाणात सापडतात, नाही का? म्हणून सर्व गुणामध्ये सर्वश्रेष्ठ असं जो औदार्य वर्णन केलं जातं की परमेश्वराशिवाय इतरांचे औदार्य हे परावलंबी आहे. आपण मागच्या अभंगामध्ये पाहिलं की दान माणूस कधीपर्यंत देतो तोपर्यंत त्याच्याकडे पैसे आहेत. माणूस शक्तीने इतरांना मदत कधी करतो तोपर्यंत त्याच्या अंगात शक्ती आहे. ते संपलं की संपलं. एखाद्या माणसाकडे 100 कोटी रुपये तो रोज इतरांना मदत करतो, कधी करेल? 100 कोटी संपेपर्यंत करेल. एखादा तगडा जवान आहे, मग इतरांना मदत करतो, कुठपर्यंत करेल? त्याच्या अंगात ताकद आहे तोपर्यंत करेल, नाही. पण भगवंताची शक्ती अशी आहे की ती कधीच संपत नाही. तो स्वतः लक्ष्मीपती असल्यामुळे त्याचं ऐश्वर कधी संपत नाही, त्याची श्रीमंती कधी संपत नाही आणि त्याला सर्व गुण संपत तुम्हाला जीवनदान सुद्धा देऊ शकतो. मेलेल्या माणसाला सुद्धा जिवंत करू शकतो. इतर कोणी करू शकतं का? नाही करू शकत. म्हणून भगवंताला भगवंत का म्हणतात त्याचं कारण आपण मागच्या अभंगात पाहिलं, आता पुन्हा समजून सांगितलं. म्हणून मृत्यूपासूनचे अभयदान फक्त परमेश्वर जर देत असेल तर मग परमेश्वराला शरण जाणं कधीही चांगलं, नाही का? इतरांपाशी आपण कशाला भिका मागायचं, नाही का? राजाची कांता काय भीक मागे, राजाची बायको दुसऱ्याकडे भीक मागेल का? नाही मागणार. तसं आपण जर देवाचे भक्त असो तर आपल्याला देवाशिवाय इतरांकडे काही मागायची गरजच नाही. पुतना राक्षसीन जी आहे ती भगवान श्रीकृष्णाला मारण्यासाठी आली. शिशुपालाने नाना पद्धतीने भगवंताला शिव्या दिल्या, भरसभेत त्यांचा अपमान केला. भृंग ऋषींनी भगवान विष्णूच्या छातीवर लात मारली. या तिघांनाही भगवंताने उदार अंतःकरणाने क्षमा केली आणि त्यांना मोक्षप्राप्ती दिली. भृगु ऋषींनी लात मारली तर त्यांच्या छातीवर चिन्ह ते अभिमानाने करते आहे. पदचिन्ह जे आहे भगवंताच्या छातीवर, पंढरपूरला गेले तरी तुम्हाला त्याच्या विठ्ठलाच्या छातीवरती दिसतं. पुतना मावशीने त्यांना दूध पाजलं म्हणून तिला त्यांनी आईचं स्थान दिलं. शिशुपालाने मरण्यापूर्वी 100 वेळा कृष्णाला शिव्या दिला. कृष्णा तू अमुक आहेस, कृष्णा तू तमुक आहेस. मरण्यापूर्वी 100 वेळा नाव घेतलं. आपल्या मुखातून निघेल का मरण्यापूर्वी 100 वेळा नाव? भगवंताने सुदर्शन चक्रात छेद केला, पण मृत्यूपूर्वी 100 वेळा कृष्ण कृष्ण म्हणाला म्हणून त्याचा आत्मा भगवंतात विलीन झाला. कंसाला मेल्यावर सुद्धा मारल्यावर कंसाचा आत्मा भगवंतात विलीन झाला का? तो अगोदर वर्ष 2 वर्ष कायम कृष्ण कृष्ण असा ध्यास, कायम कृष्ण त्याला दिसायचं. कधी कृष्ण मारायला येईल, कुठे त्याला मारू, त्याला कसं मारू, कसं मारू, रात्रंदिवस डोक्यात कृष्ण. आपल्या डोक्यात रात्रंदिवस भगवंताचा विचार येतो का? नाही येत ना. कंसाच्या येत होता, भले वाईटसाठी मारण्यासाठी येत असेल, पण भगवंताचं चिंतन त्याच्या हातून घडत होतं, म्हणून भगवंताने त्याला मोक्ष दिला. म्हणून या औदार्याचं वर्णन करताना सांगतात एकनाथ महाराज, काय सांगतात आहे, मागे उदार वाखाणिले तेही आपण्या ऐसे केले, मग सर्वस्व आपुले दान दिले दातृ, षडगुलेश्वर्य वैभवेसी आपलिया ते दाना देसी, दिदले ते घेऊन येनसी कदा काळेसी कल्पांत, एवं स्वरूपता द्यावयासी उदारत्व तुझ पाश, न हे नये ग अनेकासी ऋषिकेशी कृपाळवा, तो तू परम उदारायसा राया रंका समभावे सरसा, भाव तेथे भरोसा तू आपैसा आतडसी. भक्ताकडून भगवंत काय अपेक्षा करतो? तर फक्त प्रेमाचे भाव अपेक्षा करतो. आपण प्रेम भावनेने भगवंताचं स्मरण करतो. भगवंता तुझी खूप आठवण येते, मला आज ताप आला, मी तुझी पूजा नाही करू शकत, पण मला तुझी खूप आठवण येते, तुझी पूजा करावी, तुला गंध लावा, फूल व्हावं अशी खूप इच्छा. भगवंत प्रसन्न झालाच पाहिजे. भगवंताची पूजाच करावी लागते असं काही नाही. नाही एखाद्या याला नैवेद्य दाखवायला तुम्ही लाडू, पेढे, जिलेबी, काय पंचपक्वान्न पाहिजे असं काय. घरात भाजी भाकरी देवा, आज भाजी भाकरीच आहे, तुला गोड वाजून खात नाही.
मग भगवंताला प्रेमाने किती दिलं त्याच्यावर भगवंत प्रसन्न होतो. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, देवा माझा सगळा भाव का आहे तर तुझ्या ठिकाणी आहे. माझी जन्म मरणाची वासना आसक्ती तू काय कर, नाहीशी कर, ज्याने मला मोक्ष दे, नाही का, तुझ्या पायापाशी जागा दे. जिथे भाव आहे, श्रद्धा आहे, तिथे देव नेहमी उभा राहतो. म्हणून मी मला सांगितलं की तुम्ही पूजा करा नका करू, पोथी वाचा नका वाचू, जप करा नका करू, वेळ असेल तर हे केलंच पाहिजे. पण तुम्हाला वेळ नाही, क्षमता नाही, शारीरिक आर्थिक क्षमता नाही तीर्थयात्रेला जाण्याची, तर दोन हात तिसरं मस्तक तर तुमच्याजवळ आहे नाही का, तर ती गोष्ट भगवंताला अर्पण करा, बाकीचं काहीच नाही. पै भक्ती एक मी जाणे तेथे सान थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलत या. भगवान आपल्या भक्तांना अर्जुनाला समजून सांगताना काय सांगतात, मी फक्त एक भक्ती ओळखतो, बाकी काही ओळखत नाही. आम्ही आता वर्णन केलं तसं सांगता, एर पत्र पुष्प फळ हे भजावाया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्त. मला हे फळं पानं नैवेद्य काहीही लागत नाही, मला फक्त काय पाहिजे, भक्तिभाव पाहिजे. तुम्ही एक सफरचंद ठेवा, पण मनापासून ठेवा. आता लोक पहा, मला तर आश्चर्य वाटतं, तो मी नेहमी प्रवचनातच नेहमी सांगतो, आपण गणपती बसायचे झाले की बाजारात फळांचे वाटे येतात नाही का, महालक्ष्मी बसायचे झाले की फळांचे वाटे बाजारात येतात, तुमच्या दसऱ्याच्या वेळेस पण फळांचे वाटे बाजारात. काय असतं त्याच्यात, सगळे फळं कच्चे असतात, केळं सडके असतात. आता तुम्ही महालक्ष्मीला पूजनाच्या वेळेस 5 फळं ठेवली, सगळे घाणेरडे ठेवले, महालक्ष्मी रात्री जागृत झाली म्हटले आता या भक्तांनी फळं ठेवले ते खातोय, ते प्रसन्न होईल का तुमचं? नाही. म्हणून 5 फळं घाणेरडे आणण्यापेक्षा एक फळ आणा, चांगलं आणा, भक्तिभावाने ठेवा. ते 5 वाटे जे मिळतात ना, 5 रुपयात 5, ते आणून स्वतःचं हसं करू नका आणि देवाला पण हसायला लावू नका, तो नाराज होईल. आता तुम्ही माझ्या घरी आला आणि तुम्हाला सडलेलं केळं मी दिलं, तुम्ही काय म्हणाल मनातल्या मनात, नाही का? किंवा कच्चा पेरू तुम्हाला खायला दिलाच, चावता चावता येईना, तुम्ही काय म्हणाल, मला आशीर्वाद द्याल का? नाही देणार ना. तसं भगवंत तुम्हाला कसा आशीर्वाद देईल? म्हणून ज्ञानेश्वर माऊली एका अभंगात यावर सांगता, जीवाची या जीवा प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणून आवडे.
काहीच आवडत नाही भगवंताशिवाय मला दुसरं काय. मग आपल्याला जो आवडतो त्याला आपण काय देतो? खूप चांगल्या गोष्टी त्याच्यासाठी ठेवतो. आणि म्हणून तुकाराम शेवटी समजून सांगतात की दीन अवस्था केविलवाणी केली तर तुलाच कमी पडली. आम्हाला जर वाईट अवस्था आली, आमचा कमीपणा झाला, दीनवाणी अवस्था झाली तर काय होईल? तर आम्ही तुझे भक्त असून आमची ही परिस्थिती झाली म्हणून तुलाच कमीपणा येईल. एखादा श्रीमंत माणूस आहे, त्याच्या पोराने फाटके कपडे घालून शाळेत गेला, आबरू कोणाची जाते? पोराची नाही जात, बापाची जाते. एवढा श्रीमंत बाप आहे, एवढा तहसीलदार आहे, एवढा कलेक्टर आहे आणि पोरगं फाटके कपडे घालून आला, तर त्याची आबरू जाऊ नये म्हणून बापाला पोराला चांगले कपडे घेणं भाग आहे, नाही का? तसं एकदा आपण भगवंतावर अवलंबून राहिलो की आपल्याला सुखी ठेवणं हे भगवंताचं काम आहे. तुकाराम महाराज ते सांगतात आहे की देवाचं देवपण कशात आहे? तर भक्ताचं रक्षण करण्यात आहे. त्याच्यामुळे आपण जे काय मागायचं ते देवाजवळ मागायचं, आपला भार देवावर टाकायचा. एकदा देवाला आपला आईबाप मानलं की आपली काळजी घेण्याचं काम भगवंताचं आहे. त्याच्यामुळे भगवंतावर विश्वास ठेवा, भगवंताला शरण जा, भगवंताकडे आपलं मागणं मागा. आज आपण इथे थांबूया. रामकृष्ण हरी.